हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे दोन प्रकारचे तुम्हाला साडी दाखवणार आहे, जे की लग्नाच्या हिशोबाने सिरोस्की फॅन्सी मध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जी आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी, जसं सिल्क साडी म्हणतात, कमी प्राइस मध्ये पण आणि भारीमध्ये पण तुम्हाला दाखवणार आहे. ते तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवणार आहे. जसं की तुम्हाला बघू शकता सॅम्पल, याच्यामध्ये प्रिंटेड पण आहे, सिरोस्की पण आहे आणि प्लस तुम्हाला सिल्क पण भेटणार आहे.
अच्छा, मतलब अभी शादी ब्याह में जो जो चीज चले सब इस वीडियो में है।
हा, पूर्ण याच्यामध्ये आलेलं आहे. प्रिंटेडचे पण आपल्या प्रिंटेडमध्ये दुसरे व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी तुम्हाला बघायचे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बघू शकता चॅनलमध्ये. बाकी अजून जे लग्नाचे आता जे ट्रेंडमध्ये चालणार आहे ती एक क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, पहिली गोष्ट तुम्ही हे बघू शकता, जे लेस पट्टीमध्ये सिरोस्कीमध्ये मागता सिरोस्कीमध्ये येणार, सिम्पल आणि सॉफ्ट कपड्याच्या याच्यामध्ये येणार तुम्हाला, पूर्ण मुलायम कपडा येणार आहे.
ये देखो, एकदम बढ़िया मुलायम कपड़ा।
आणि आता महाराष्ट्रामध्ये हीच साडी चालते जी मुलायम म्हणतात नाही का, मुलायममध्ये चालणारी ही क्वालिटी आहे, जे भारीमध्ये आलेली आहे आता. हे तुम्हाला साडी बघू शकता आणि बॉर्डरमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ये देखिए,
ब्लाऊज सगळ्यांमध्ये येणार, प्रॉपर कट सगळ्यांमध्ये येणार, 6+ कट येणार त्याच्यामध्ये तुम्हाला.
ओके, कंप्लीट कट के साथ ये चीज।
आणि जे बाकीचे म्हणतात की सिल्कमध्ये आपल्याला याच्यामध्ये पाहिजे बांधणीमध्ये, ते बांधणी टाईपमध्ये पण हे बघा, हे तुम्ही बघू शकता तुम्ही बांधणीमध्ये हे बघा.
ओए होए होए,
आणि कलर तुम्हाला सांगू ना, कलर जास्त नाही भेटणार तुम्हाला, 6 पीसचा सेट आहे मिनिमम, 6 पीस जास्त काही राहत नाही, एक सेटमध्ये 6 पीस ना जास्त काही येणार नाही. त्या हिशोबाने तुम्ही बघून घ्या. हे बघा, तुम्ही लेहऱ्या तुम्ही बघू शकता, बांधणीचे कॉन्सेप्ट बघून घ्या. दुसरी गोष्ट, जे ब्लॅक प्रिंटेडमध्ये बघता, ब्लॅक प्रिंटेडमध्ये तुम्ही बघू शकता, हे ब्लॅकमध्ये येणार आहे. आणि याच्यामध्ये पट्टा तुम्ही बघा, पट्टा पण भेटून जाणार. हे बघा डिझाईन बघा खाली तुम्ही याच्यामध्ये, आणि कलर याच्यामध्ये ब्लॅकच राहणार, पण फ्लावरचा कलर वेगवेगळा राहणार याच्यामध्ये. आणि दुसरं
भैया, इनमें जो रेंज का क्राइटेरिया है लगभग कितने से कितने तक का होगा, कुछ आइडिया दे सकते हैं मेरे को?
जर तुम्हाला सांगायचं तर याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तुम्ही सोचत आहे त्याच्यात तुम्ही कमी आहे 295, 295.
400-500 से है इन सब साड़ियों में।
हा, याच्यामध्ये तुम्हाला 295, 295 पण जास्त सांगून दिलं, कमी सांगू तुम्हाला अजून. हे बघा, हे तुम्हाला भेटणार आहे 240 रुपयाला.
सिल्क की साड़ी 240 में।
हा, हे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये येणार तुम्हाला, 240 रुपयाला साडी भेटणार आहे.
और
असं पण नाही की भाई असं, हे बघा पल्लू तुम्ही बघू शकता, क्वालिटी बघून घ्या, बाकी मी काहीच बोलणार नाही याच्यामध्ये.
ओ हो हो, इसमें तो
हे बघू शकता, एक ओपन करून दाखवून देतो पूर्ण अजून.
ये तो आराम से शोरूम वाले तो 900 1000 तक बेचते हैं ऐसा साड़ी.
अरे आरामतून आराम, ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, तुम्ही आरामाने विकू शकता. नॉर्मल दुकानदार आहे तर 500 550 विक्री होणार, शोरूम आला तर 800 ते 900 आरामाने काढू शकता तुम्ही. हे 240 रुपयाला आहे आणि खोटं नाही वाटत आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढा, फोटो दाखवा, तुम्हाला दाखवून देणार मी, त्याचं काही नाही.
अच्छा, स्क्रीनशॉट से भी काम हो जाएगा ना?
हा, आरामाने. आणि अजून तुम्हाला जर समजून घ्या, तुम्हाला फोटो वगैरे समजत नाहीये, तुम्ही आमचे जे स्क्रीनवर नंबर त्यांना कॉल करा आणि आमच्या टीमला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कॉल करायची, व्हिडिओ कॉल करून भेटून जाणार. प्लस तुम्हाला फोटो मध्ये रेट पाहिजे ते पण भेटून जाणार तुम्हाला, जे बाकीचे बेस्ट रहेगा.
और वीडियो कॉल करो तो सबसे ज्यादा बेस्ट रहेगा ना?
हे बघा, जे बटरफ्लाय मध्ये डिमांड होती बटरफ्लाय, बघा बटरफ्लाय मध्ये पण आणलेलं आहे आपण, पूर्ण कॉन्सेप्ट बटरफ्लाय मध्ये. हे बघा, साडीमध्ये पण बटन बॉर्डर तुम्ही बघू शकता.
ये देखो,
ब्लाऊज सगळ्यांमध्ये तुम्हाला सांगतो सिल्कवाला येणार, कोणामध्ये रनिंग पण येऊ शकतं, जास्त करून तुम्हाला कंट्रास्ट भेटणार आहे. आणि जे म्हणतात बांधणीमध्ये डिझाईन प्लस त्याच्यामध्ये सिरोस्की तुम्हाला भेटणार आहे.
मतलब क्रिएशन आपको जिस टाइप का जिस रेंज में चाहिए ना, यहाँ पे यशोभूमि फैक्टरी आउटलेट में आपको उस तरह का क्रिएशन मिल जाएगा, वो भी फैक्ट्री प्राइस पर।
आणि जे तुम्हाला पाहिजे ते तर भेटणारच, आणि जे अजून नवीन ते पण भेटणार तुम्हाला. हे बघा, जे तुम्ही सोचत आहे ते तर भेटणार आहे, आणि जे नाही आहे ते पण भेटून जाणार.
ये देखो, आया हाय हाय,
हे बघा, बाकी जे डार्क कलेक्शन आहे हे पूर्ण लग्नाच्या हिशोबाने भेटणार आहे. हे बघा डिझाईन बघा खाली तुम्ही डिझाईन बंडल तुम्ही बाकी बंडल तुम्हाला सगळे रनिंग कलरमध्ये येणार आहे, रनिंगची काही गोष्ट नाही.
ओए, एक से एक
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काही नाही, कॉल करायचे नाही तर मेसेज करायचे, दुसरं काय करणार. आणि ऑर्डर तुम्हाला सांगू, ऑर्डर कमीत कमी तुम्हाला आहे ना स्टार्टिंगमध्ये तुम्ही करता 10 ते 15 हजार पर्यंत आरामात तुम्ही ऑर्डर करू शकता. जास्त काय करायचं, 15,000 10,000 मध्ये तुमच्या आरामात काम होऊन जाणार.
10-15 हजार।
आणि जास्त पार्सल लावलेले तुमच्या इकडे पार्सल बघू शकता, पूर्ण पार्सल टू पार्सल काम होणार, असं नाही तुम्हाला एवढं.
ओ हो हो,
आणि हे जे पण आहे ना एकच कंपनीचे पार्सल आहे, सगळं मॅन्युफॅक्चरच्या हिशोबाने रेटने भेटणार तुम्हाला
लेकिन भैया कोई छोटा दुकानदार तो इतना थोड़ी मंगा पाएगा, वो 20-25 हजार का सोच रहा होगा, तो क्या पॉसिबल है?
आरामाने. तुम्ही हे तर तुमच्यासाठी केलेलं आहे की जे म्हणता की आम्ही फर्स्ट टाइम येत आहे तर फर्स्ट टाइम कितीपर्यंत देऊ, 15,000 पर्यंत. बाकी तुम्हाला जर आवडलं, तुम्ही सॅटिस्फाईड झाले तर तुम्ही 25चे घ्या, 50चे घ्या, लाखचे घ्या, काही विशेष गोष्ट नाही त्याच्यामध्ये, सगळं तुम्हाला येऊन जाणार. आणि तुम्ही जास्त दूर नाही तर तुम्ही इकडे सुरतमध्ये येऊ शकता.
बाकी अभी सिल्क,
तुम्ही सुरत Udhna BRC मध्ये आपली कंपनी आहे, तिकडे तुम्हाला भेटून जाणार.
ये देखिए, आय हाय हाय,
हे बघा, हे सिल्कमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये लटकन पण भेटणार आहे.
एकदम हेवी पीस बना है, लटकन भी आ गई साथ
बघा हे पूर्ण येणार आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण डिझाईनची कॉन्सेप्ट बघा तुम्ही.
में, एकदम प्यारा डिजाइन। ओहो,
हे बघा,
ऐसे ऐसे तगड़े और प्यारे क्रिएशन रहेंगे ना कि मजा आ जाए।
हे फक्त तुम्हाला यशोभूमी, कारण की हे कसं आहे स्वतः बनवता, ठीक आहे, यशोभूमी कंपनी स्वतः.
अपने खुद बनाते हैं तो रेट भी वही लग जाएगी,
हा, हे पूर्ण आहे तुम्हाला होलसेल मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार. आणि प्लस तुम्हाला हे पण सांगतो मी तुम्हाला, तुम्ही इकडून घेऊन तुम्ही स्वतःचे होलसेल पण तुम्ही स्टार्टअप करू शकता, होलसेल करू शकता, प्लस तुम्ही रिटेलवाला पण देऊ शकता. हे एवढं तुम्हाला असं चीप रेटमध्ये भेटणार आहे. दुसरं हा जे म्हणता कमी प्राइसमध्ये, हे बघा
जैसा जो चाहिए। ये देखो, एक से एक शानदार क्रिएशन।
हे मल्टीमध्ये येणार, पल्लो जो आहे ते मोहरपंखमध्ये येणार तुम्हाला.
ये पल्लू काफी प्यारा है भैया इसका, और है रिच लुक का पल्लू आएगा पूरा, है ना।
हे बघा पूर्ण मोर पॅटर्नचे येणार. एक तुम्ही क्वालिटी बघून घ्या. आणि प्राइस तुम्हाला सांगू 300तून पण कमी, 300तून पण कमी आहे याच्यामध्ये.
कितना इसका रेट?
हा 300तून पण कमी आहे पूर्ण, पक्का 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 पूर्ण 295 रुपयाला प्राइस आहे तुम्हाला, 300तून पण आतमध्ये पूर्ण.
पक्का ना, सोच के बताओ भैया, कोई लेने आ जाएगा फिर भी। भाई साहब मतलब इस रेंज में पूरा सूरत क्या इंडिया की कोई भी मंडी में घूम लो नहीं मिलेगा।
हा कुठं पण फिरा तुम्ही, या प्राइसमध्ये कुठे भेटणार नाही तुम्हाला. आणि असं नाही की एकच डिझाईन याच्यामध्ये, कमीत कमी 12 डिझाईन तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो,
एक डिझाईन मध्ये 6 पेक्षा कलर चार्ट भेटणार आहे तुम्हाला.
और ऐसे खूब सारे क्रिएशन मिलेंगे। ये देखो, एक से एक बढ़ के एक।
हा हे बघा तुम्हाला हे भेटणार आहे. हे सगळे सिल्कमध्ये पाहायला तर हे सिल्कमध्ये येणार आहे तुम्हाला. हे बघा डिझाईन भरपूर आहे,
अगर सिल्क में प्रॉपर वीडियो भी चाहिए तो आप कमेंट कर सकते हो भैया, पूरा वीडियो लेके आ जाएंगे एक अलग।
पूर्ण व्हिडिओ हे तर फक्त तुम्हाला नॉर्मल दाखवलं जे लग्नाच्या सीझनच्या हिशोबाने त्या हिशोबाने. आणि जास्त काही व्हेरायटी पाहिजे तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट कॉल करा, कॉल करून तुम्हाला फोटो जानकारी पूर्ण येणार आहे. आणि अजून जास्त व्हेरायटी पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ भेटणार तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हा जेव्हा तुम्हाला अपडेट येणार, दुसरं काही नाही. ऑर्डर करा 15 ते 20 हजार जास्त नाही. शॉपवर या, सुरत किती दूर आहे, जास्त महाराष्ट्रातून दूर नाही आहे. आज बस सकाळी तुम्ही येऊन जाणार.
एकदा व्हिजिट करा, कारण की मार्केटमध्ये आता जे छोटे मोठे दुकानदार आहे, आमचे मॅन्युफॅक्चर आहे, पण तुम्ही मेन जे मॅन्युफॅक्चर कंपनी तिकडे तुम्ही पोहोचू नाही शकत. त्यामुळे तुम्ही कॉल करा डायरेक्ट, आमची टीम आहे तुम्हाला ॲड्रेस वगैरे देणार. त्यासाठी तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असा सपोर्ट भेटणार तर अजून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी आणून देणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओला. नमस्कार.